तर दादांनो, माझ्या सर्व ड्रायव्हर बंधूंनो, माझ्या मित्रपरिवारांनो, आ, काल नवीन आपलं दोन हजार चोवीस साल समाप्त झाले, आज दोन हजार पंचवीस साल चालू झाले. येणारं वर्ष हे सर्वांना सुख समृद्धीचं लाभो. काय अडीअडचणी आल्या असल्या पाठीमागच्या दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार पंचवीसमध्ये त्या अडीअडचणी दूर होत आणि त्यात त्यात माझ्या माझ्या परिवाराकडून काही चुका झाल्या असल्या, कोणाचं मन दुखवलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. आणि जर काही चुका आपल्याकडनं घडल्या असल्या तरी बी आपण दोन हजार आता या चालू सालामध्ये सुधारवण्याचा नक्की प्रयत्न करू. कुठं जर चूक झाली असेल तर ते मोठ्या मनाने सर्वजण मला माफ करा, माझ्या पूर्ण परिवाराला माफ करा. आणि येणारं हे दोन हजार पंचवीस साल चालू झालेलं साल आपण कसं चांगल्या पद्धतीत जगता येईल याचा नक्की सर्वजण प्रयत्न करू. नवीन सालाच्या सर्वांना दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.